लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आता प्रेक्षकांनो अद्वैत सत्य शोधून काढणार आहे आणि ज्या वेळेला सत्य निघणार आहे त्यावेळेला खऱ्या अर्थाने अनिम अन-, अनामिकाचं खरं रूप सगळ्यांच्या समोर कसं येणार पाहूया. इकडे सगळेजण ज्या वेळेला खऱ्यांच्या घरी पोचतात त्यावेळेला काजल आणि सोहमला पाहून सगळ्यांना धक्का बसतो. सगळेजण खूप आता घाबरलेले असतात, काय सगळं हे घडतंय. आणि आता सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे संगीताला. संगीता म्हणते, काजे काजे काय चाललंय हे सगळं? आणि त्यावरती त्याच्या पाठोपाठ धक्का बसलेला असतो तो म्हणजे आता इकडे रजनीला. रजनी येते आणि सोहम, तू तर औषध आणण्यासाठी गेला होतास ना, मग आता तू इथे काय करतोयस? तुला आबांसाठी औषध आणायला पाठवलं होतं ना, मग औषध आणायचं सोडून आता तू इथे काय करतोयस? तुम्ही दोघं जण इथे काय करत होतात? संगीता चिडते, काजलच्या फटकन थोबाडीत फोडते. इकडे लगेचच आता अनामिकाचा ड्रामा सुरू होतो. सोहम, सोहम काय आहे हे सगळं? मला किती दिवस आणि कसं फसवतोयस तू? आणि तू काजल, तुला सुद्धा माहिती आहे ना की सोहमचं लग्न झालेलं आहे, तरी सुद्धा तू आता हे सगळं ध-, धंदे करतेस, तुला लाज नाही का वाटत आहे, असं ती म्हणायला लागते. इकडे आता रजनीला मेल्यावरून मेल्यासारखं वाटत असतं, तिला राग येत असतो. तिला आता काय होतंय आपल्यासोबत, आपल्याच मुलाने आपल्यासोबत इतका मोठा धोका केलाय हे तिला सहन होत नसतं. रोहिणी मात्र खुश असते आणि त्यावेळेला मग आता इकडे हा सगळा तमाशा चालू असताना आगीत तेल ओतण्याचं काम अनामिका आणि रोहिणी करत असतात. अनामिका सांगते, काय सोहम, काय काय चुकलं माझं, काय असं माझ्याकडून कमी पडलं की ज्याच्यामुळे तू इथे आलास? यावरती मग आता रोहिणी म्हणते, बरोबर आहे, त्या एवढ्याशा पोरीचा काय दोष आहे रे, तू तिला असं रस्त्यावरती सोडून मोकळं झालास. अरे मला तर कळत नाहीये, तुम्ही सगळेजण जे बघताय ना ते तर अर्ध सत्यच आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना समजायला पाहिजे की हे सगळं जे आपण पाहतोय ना दोघांना एकमेकांच्या मिठीत, हे मिठीत पाहणं हे फक्त एक सत्य आहे, पण हे आपण नसताना इकडे ह्यांनी काय काय रंग उधळले असतील आपल्याला काय माहिती, असं म्हटल्यावर ती रजनी चिडते आणि, अ, वंस काय बोलताय, तोंड सांभाळून बोला असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला मग आता ती सांगते, वहिनी तू मला तोंड सांभाळून बोलण्यासाठी बोलती आहेस, पण तुला, तुला आता कळतंय का हे सगळं काय चाललंय ते? अगं तुझा मुलगा तुझ्या सुनेला फसवतोय आणि आता हे सगळं काय चाललंय तुला समजून घ्यायला नकोय. यावरती रजनी म्हणते, खबरदार वंस, तू सांग सोहम, काय झालं तुमच्या दोघांच्या मध्ये? तुम्ही दोघं जण इथे काय करत होतात? तू औषध घ्यायला आलेला इथे का आलास? पण सोहमच्या डोळ्यावरती पूर्णपणे धुंदी असते ती भांगेची, भांगेची धुंदी असल्या कारणाने मग आता इकडे, अं, त्याला काहीच बोलता येत नसतं, काही सांगता येत नसतो. तो फक्त तारवटलेल्या डोळ्याने पाहत असतो आणि तारवटलेल्या डोळ्याने पाहत असताना त्याच्याकडे काहीही उत्तर द्यायला नसतात, त्याच्याकडे कोणतेही प्रश्न नसतात आणि तो फक्त बघत असतो. त्यावरती मग आता चिडलेली रजनी काजलकडे बघते आणि काजल तू सांग का हा इथे आला आणि हा इथे आल्यावरती त्याला इथून बाहेर पाठवणं हे तुझं काम नव्हतं का? काजल का तू त्याला इथे आसरा दिलास? काजल बोल, असं म्हणत ती दोघांच्याही अंगावरती ओरडते. मला तुमच्या दोघांकडून उत्तर हवं आहे असं म्हणायला लागते, पण कोणाचकडे काही उत्तर नसतं, दोघंही जण गप्प असतात. त्याच वेळेला चिडलेली संगीता काजलला मार मार मारते आणि बोल काजे बोल, का केलंस? इकडे रजनी सोहमला मारत असते, संगीता काजलला, दोघी जणी दोघांनाही मारतात. काजल काही बोलत नसते आणि सोहम बोलण्याच्या अवस्थेत सुद्धा नसतो. त्यावेळेला मग आता रजनी का रजनी घेऊन निघते सोहमला घरी. ज्या वेळेला रजनी सोहमला घरी घेऊन निघते आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे संगीता म्हणते, बोल, तुझा तर मी जीव घेणार आहे, का हे सगळं करून आमची इज्जत धुळीला मिळवलीस? त्यावरती मग आता तिकडे अद्वैत येतो आणि हे बघा मिसेस खरे, तुम्ही काहीही करू नका, मी सत्याच्या मुळापर्यंत पोहोचणार, तुम्ही चिंता करू नका, जे काही खरं आहे ते मी तुमच्या समोर आणेन, पण आता जरा शांत व्हा. जर का खरेला हे सगळं कळलं ना तर तिला किती वाईट वाटेल, त्यामुळे तुम्ही जरा शांत व्हा, आपण काहीतरी मार्ग काढू, असं म्हणत तो संगीता, दिनकर, काजल यांना शांत करतो आणि तो सांगतो की मला आत्ता जायला पाहिजे, कारण तिकडे आबांची तब्येत बिघडलेली आहे, मला आबांच्या तब्येतीची सुद्धा आता काळजी घ्यायला पाहिजे, असं म्हणत धावत पळत अद्वैत तिकडून निघून जातो. इकडे चिडलेली संगीता काजल का केलंस असं, काजल का केलंस असं, असं धाय मोकलून रडत असते आणि आता काजलला मनवण्याचा प्रयत्न करत असते. काजल तिला सांगत असते. संगीता म्हणते, माझं डोकं आता भिरभिरायला लागलंय, मला तर काहीच कळत नाहीये की माझ्यासोबत हे सगळं काय होतंय ते, मला या सगळ्याचा खूप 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 त्रास होतोय, असं म्हणत असताना दिनकर तिला सावरतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता घरी आल्यावरती सुद्धा हाच तमाशा सुरू होतो. रजनी म्हणते, बोल, मला खरं कळलंच पाहिजे, तुझ्या आणि काजलमध्ये काय आहे, का या सोम्यासारख्या पोरीला तू त्रास देतोयस? यावरती आबा म्हणतात, खरं तर आपल्या घराण्याची सगळी इज्जत धुळीला मिळाली, पण याच्यामध्ये सुद्धा दोष माझाच आहे. आबा स्वतःलाच दोष लावून घेत असतात. तोपर्यंत इकडे नाटक करत अनामिका रडत असते आणि ती आता म्हणत असते, का सोहम तू असं का वागलास, माझ्यासोबत असं वागून तुला आता काय मिळालेलं आहे, असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता तू मला उत्तर दे, जे काही आहे त्याचं उत्तर दे, बोल का करतोयस तू हे सगळं? इकडे आबा आता स्वतःला दोष देत ज्या वेळेला पूर्णपणे खाली पडतात, अद्वैत येतो आणि आबा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, चला मी तुम्हाला वरती घेऊन जातो असं म्हणायला लागतो. पण आबा सांगतात नाही अद्वैत. त्यावरती सरोज पण चिडते आणि सरोज सुद्धा सांगायला लागते, हे बघ हे बघ सोहम, त्या एवढ्याशा पोरीचा काय दोष आहे रे, ती लग्न करून या घरामध्ये आली, हा तिचा जर का दोष असेल ना तर तू खूप चुकीचं करतोयस, तू जे काही वागतोयस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. हे बघ, आम्ही तुला या बाबतीत तरी सपोर्ट करणार नाहीये, त्या मुलीचा काय दोष आहे रे, तू बोल ना, असं म्हणत आता इकडे सगळेच जण त्याला आता विचारायला लागतात. त्यावेळेला आता इकडे रजनी सांगायला लागते, माफी माग, अनामिकाची माफी माग. सरोज म्हणते हो, आत्ताच्या आत्ता माफी माग तिची, असं म्हणत सगळेजण त्याला आता माफी मागण्यासाठी सांगतात. तो आता अनामिकाच्या जवळ माफी मागण्यासाठी येतो, पण त्यावेळेला चिडलेली अनामिका फाटकन त्याच्या एक थोबाडीत देते. अनामिकाला हे सगळं करताना जाम आनंद होत असतो, पण दाखवत अशी असते की आपल्याला किती वाईट वाटते की आपण आता सोहमला मारतोय, असं ती ऍक्टिंग फक्त करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे सरोज म्हणते, हे बघ सोहम, तू माफी मागायला पाहिजेस. यावरती अनामिका म्हणते, अजिबात याची माफी मला नकोय, काय गरज पडले म्हणजे आता मला फसवून तो त्या काजल सोबत काळे धंदे करायला गेला होता आणि ती काजल सुद्धा निर्लज्ज याच्यासोबत तिला आता लग्न झालेल्या पुरुषासोबत काळे धंदे करायला काहीच वाटत नाहीये का? असं म्हटल्यावर ती रजनी म्हणते, अगं काय बोलतेस तू अनामिका? अनामिका म्हणते, आई तुम्हाला मी बोललेलं दिसते, पण याने जी काही काळी कृत्य केली ती तुम्हाला कळत नाहीयेत का? त्याने आता माझ्यासोबत जे काही वागलाय ते तुम्हाला दिसत नाहीये का? असं म्हणत ती आता आरडाओरडा हा सत्र चालूच ठेवते, जेणेकरून आता इकडे आपल्याबद्दल सिंपती आणि सोहमच्या बद्दल सगळ्यांना खूप राग येईल. आणि ती सांगते ते काही नाहीये, आता काहीही झालं तरी सुद्धा मी या घरामध्ये राहणार नाहीये, मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून निघून जाते आहे. असं म्हटल्यावरती ती आपली बॅग भरण्यासाठी निघून जाते. इकडे सोहम मात्र आता पूर्णपणे गडबडलेला असतो. तो तिला थांबवायला जाऊ की काय करू त्याला काही कळत नसतं आणि त्याच कारणासाठी तो लडबड लडबड करत तिकडून निघतो. ज्या वेळेला तो लडबड करत तिकडून निघतो तोपर्यंत बाकी सगळी घर वरती पोहोचलेलं असतं. वरती पोहोचल्यावरती ते आता सगळेच जण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तिला थांबवण्याचा प्रयत्न करून आता इकडे थांब अनामिका थांब, यावरती अनामिका म्हणते तुम्ही कोणीही मला थांबवू नका, कारण ज्या घरामध्ये माझा नवरा हा मुळातच माझा राहिलेला नाहीये त्या घरामध्ये मी आता का राहू? इथे आता आश्रितासारखं राहण्यापेक्षा मी हे घर सोडून निघून जाणार आहे. असं म्हणत ती आता ते घर सोडून निघते. तिला आता थांबवण्याचं काम करत असतो तो म्हणजे अद्वैत. अद्वैत सुद्धा सांगत असतो, अनामिका असं वेड्यासारखं करू नकोस, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. यावरती अनामिका म्हणते, काय करू मी अशा ह्याच्या असण्याचं, जो नवरा आता मला हे करायला तयार नाहीये तो नवरा तो नवरा काय कामाचा. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती खाली बॅग घेऊन येते आणि ती सांगते, आई तुम्हाला जर का माहिती होतं की तुमचा सोहम हा असा आहे तर तुमचा सोहम असा आहे माहिती असताना सुद्धा आता तुम्ही माझ्यासोबत असं वागण्याचा का प्रयत्न केलात, मला खरंच कळत नाहीये. असं म्हणत ती आता चांगली चिडलेली असते आणि चिडून असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती चिडते आणि बॅग घेऊन खाली निघते. सगळेजण आता इकडे लगेचच तिच्या आता मागे यायला लागतात आणि त्यावेळेला सगळेच जण आता धावत पळत तिच्या मागे आल्यावरती इकडे तोपर्यंत तिला थांबवण्याचा प्रयत्न ज्या वेळेला अद्वैत करत असतो त्यावेळेला मग आता लगेचच सोहमकडे सगळे पाहतात तर सोहमच्या डोक्यामध्ये भांगेची नशा असल्या कारणाने सोहम पूर्णपणे आता खाली पडलेला असतो आणि सोहम खाली पडल्या कारणाने आता त्याला काही हे कळत नसतं. तोपर्यंत अद्वैत आता सांगत असतो, थांब अनामिका, तू कुठे चाललेली आहेस, असं वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, हे बघ डोक्यामध्ये राग घालून जाणं आता हे मला काही पटत नाही, तू थांब आता, तू जाऊ नको. यावरती आता इकडे अनामिका सांगायला लागते, तुम्ही मला थांबवताय ना, पण तो बघा तिकडे, त्याला काही फरक पडतोय का? त्याला कोणत्याही प्रकारचा काही फरक पडत नाहीये की मी इकडून सोडून चालले काय किंवा नाही चालले काय. असं असताना कोणत्या परिस्थितीमध्ये मी इथे राहू, मला खरंच राहायची काहीच इच्छा वाटत नाहीये, कारण काही झालं तरी सुद्धा सोहम सोहमला मी इथे असण्याने नसण्याने जर का फरक पडत नाहीये तर आता मला सुद्धा खरंच फरक पडत नाहीये की काय घडतंय काय नाही घडत आहे. मला या सगळ्याचा खूप आता राग यायला लागलेला आहे. मला खूपच वाईट वाटते. मी नाही राहू शकत. जो नवरा माझ्यासाठी उभा राहू शकत नाही, जो नवरा माझ्या विरुद्ध दुसऱ्या एका मुलीशी हे करतोय, कसं काय मी राहू? ज्या नवऱ्याच्या आशेवरती मी आता या घरात आले, नाही नाही मी इथे राहणार नाही, मला माफ करा दादा, मी तुमचा अवमान करून इथून जात आहे, पण माझ्याकडे सोहमने कोणताही पर्याय ठेवलेला नाहीये आणि त्याच कारणासाठी आता इकडे मला जाणं भाग आहे असं म्हणत ती निघते. आबा विचार करत असतात, हे सगळे माझ्या शापाचे परिणाम आहेत, मला या सगळ्यामध्ये जो काही शाप मिळाला ना त्यामुळे हे घडतंय असं आबा सुद्धा खूपच अस्वस्थ होत असतात आणि स्वतःला दोष देत असतात. अनामिका तिकडून निघताना रडतानाचा हावभाव, निघताना हसतानाचा हावभाव करत तिकडून निघून जाते आणि अद्वैत म्हणायला लागतो, हे जर का खरेला कळलं ना तर खरेला खूप त्रास होईल. खरे मला म्हणेल की ही सिच्युएशन हँडल नाही. इकडे आता तो सांगत असतो, जर का खरेला हे सगळं कळलं तर आता खूप मोठा गोंधळ होईल. खरे आता किती चिडेल माझ्यावरती की तू ही सिच्युएशन नीट हँडल केली नाहीस म्हणून खरे माझ्यावरती चिडेल असं म्हणत आता इकडे तो खूप अस्वस्थ असतो. आबा विचार करतात, काय चाललंय, माझ्या शापाचा हा असा किती आणि कसा परिणाम होत आहे. सगळ्यात पहिलं प्रदीप आणि सरोज यांचं नातं तुटलं, त्यानंतर मग आता इकडे दोघं जण रजनी आणि श्रीकांत हे फक्त एकत्र राहतायत नावाला, पण काहीही उपयोग नाही आहे. त्याचबरोबर आता इकडे रोहिणी आणि तिच्या नवऱ्याचं नातं सुद्धा तुटलं, त्याचबरोबर आता इकडे सोहमचं नातं तुटलं आणि अद्वैतच्या म्हणण्याप्रमाणे जर का आता इकडे कला आणि त्याच्यामध्ये सुद्धा फूट पडली तर या सगळ्यामुळे नाही नाही काय करू, मला आता असं काहीतरी करायला पाहिजे की जेणेकरून आता इकडे या सगळ्यामधून माझी सुटका, मला हे सगळं सोडवायलाच पाहिजे. सरोजला खूपच वाईट वाटत असतं की सगळं आपल्या घरामध्ये काय घडतंय, पण अजूनही अनामिकाचा खरा चेहरा बाकी समोर येणं ही गोष्ट मात्र आता सगळ्यांना बाकीच असते. अद्वैत स्वतःला खूप त्रास करून घेत असतो आणि अद्वैतचा त्रास बघून आबांना सुद्धा खूप त्रास होत असतो. आबा फक्त इतका आणि इतकाच विचार करतात, हे माझ्यामुळेच घडतंय, हे माझ्यामुळेच घडतंय, हे सगळं माझ्यामुळेच घडत आहे, काही झालं तरी सुद्धा मला ही गोष्ट थांबवायला पाहिजे. रात्रीच्या वेळेला आबांना काही झोप येत नसते. काय करू, आत्ताच्या आत्ता तो नारळ बाहेर पुरला पाहिजे. जोपर्यंत तो नारळ मी बाहेर पुरत नाहीये तोपर्यंत माझ्या घरावरचं संकट काही सुटणार नाही, माझ्या घरावरचं संकट संपणार नाही असं म्हणत आबा आता हातामध्ये तो नारळ घेतात आणि नारळ घेऊन तो आता सगळीकडे कुठे नारळ पुरायचा याचा आता विचार करायला लागतात. ज्या वेळेला आबा आता नारळ कुठे पुरू, काय करू हा विचार करत असतात, त्याच्या मागोमाग आता इकडे येते ती म्हणजे रोहिणी. रोहिणी विचार करायला लागते, काही झालं तरी सुद्धा आबांचा प्लॅन फेल मला करायलाच पाहिजे. आबा या सगळ्यामध्ये जे काही करतायत तो प्लॅन कसा फेल करू, कसा फेल करू असं म्हणत ती त्यांच्या मागावरती जायला निघते. ज्या वेळेला ती त्यांच्या मागावर जायला निघते, आबांचा पाय घसरतो. आबांचा पाय घसरल्यावरती आबांचा तोल जातो. तोल गेल्यावरती त्यांचा तो नारळ खाली पडतो.
नारळ खाली पडल्यावरती आबा उठतात, तो नारळ पाहतात, नारळ एका कोपऱ्यात जाऊन पडलेला असतो आणि रोहिणी म्हणते बरं झालं, आता ह्या आबांच्या डोक्यामध्ये सतत एकच विषय राहणार आहे की काही झालं तरी सुद्धा आता मला तो नारळ भेटणार नाही, ही गोष्ट चांगलीच आहे असं म्हणत ती आता विचार करत असते. पण तोच वेळेला आबा म्हणतात काय झालं हे सगळं, देवा नारायणा हे काय केलंस, मला या सगळ्यामध्ये काही झालं तरी तो नारळ भेटायला पाहिजे, शाप कसा निघणार नाही, नाही हा शाप सोडवण्यासाठी मला आता काहीतरी करायला पाहिजे असं आता ते विचार करत असतात. आणि मग ते तडक तिकडून थेट निघतात, ते म्हणजे ताबडतोब आता लगेचच निघतात आबा, लगेचच आता मंदिराकडे. ज्या वेळेला आबा मंदिराकडे निघतात आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत पण अस्वस्थ असतो, त्याला आता खरेची काळजी वाटत असते. आबा मंदिरामध्ये जप तप करायला लागतात, मोठ्या मोठ्याने नामस्मरण करतात, नामस्मरण चालू असतं, घंटानाद चालू असतो, सगळा प्रकार चालू असतो. आबा आता माझा शापाचा परिणाम फक्त माझ्यावरतीच होऊ दे, बाकी कुणालाही त्याचा त्रास नको होऊ दे असं आता म्हणत असतात. पण त्याच वेळेला अद्वैतला जाग येते आणि तो खरेकडे पाहायला लागतो. खरेकडे पाहायला लागल्यावरती अद्वैत विचार करायला लागतो, काय आहे हे, खरेला काही त्रास तर नाही ना होत आहे, खरेची तब्येत बरी आहे ना, खरे तू लवकरात लवकर बरी हो असं तो म्हणत असतो. बरं हे सगळं चालू असताना आबा मात्र अस्वस्थ असतात आणि इकडे अद्वैतची अवस्था सुद्धा खूप अस्वस्थ असते. अद्वैत आता पटकन उठतो उठतो आणि कलाकडे पाहायला लागतो. ज्या वेळेला अद्वैत कलाकडे पाहायला लागतो त्याला आता खूपच त्रास व्हायला लागतो. खरे खरे कधी बरी होणार आहेस तू, तुला या सगळ्याचा काही त्रास तर होत नाहीये ना असं म्हणत तो आता हे सोहमचं सगळं बाकी सगळं या गोष्टी आता अद्वैत खूपच अस्वस्थ होत असतो. आणि त्याच वेळेला आबा मंदिरात येतात. दुसऱ्या दिवशी आबा तो नारळ पुरण्यासाठी येतात. ज्या वेळेला आबा नारळ पुरण्यासाठी येतात आणि त्याच वेळेला जोगतीण येते आणि भूतकाळाचं काळं सावट तुझ्यावरती आहे. आबा म्हणतात ठीक आहे, या भूतकाळाचं काळं सावट जर का माझ्यावरती आहे तर मी संपून गेल्यावरती हे काळं सावट संपून जाईल ना, मीच संपून जातो असं म्हणत आबा स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतात. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि आबा तुम्ही अजिबात स्वतःला संपवण्याचं नाहीये कारण काही असं म्हणायला लागतो. आता आबा म्हणतात नाही अद्वैत मला जायलाच पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो आबा तुम्ही शांत बसा, काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या सोबत आहे असं म्हणत अद्वैत आबांना थांबवतो. काही झालं तरी आता हे जे काही संकट आहे हे काही पाठ सोडत नसतं. त्याच वेळेला अद्वैतला कॉल येतो की कलाची तब्येत जास्त बिघडले आणि अद्वैतचा तोल सुटतो, खरेची तब्येत बिघडले असं म्हटल्यावरती आबा सुद्धा खूपच अस्वस्थ होतात आणि जोगतीण भविष्यवाणी करते अनर्थ होणार, अनर्थ होणार.